नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो नवीन vlog. आणि आता आम्ही जातोय प्रणयच्या गावच्या देवळात. तिथून आम्ही जाणार आहे स्ट्रॉबेरीसाठी. बिरमणी फाटा तो पण 1-2 किलोमीटरवर आहे, तिथून आम्हाला चालत जायचं आहे. श्री जननी कुंभाळजाई प्रसन्न मौजे शिरवली. काय त्यांचं मंदिर आणि ते टाके आहे मध्ये.
हे खोल किती आहे अजून?
आणि इकडे हे देवींचे समोरासमोर आहेत पण बघा, इकडे देवी जननी आणि कुंभाळजाई आणि समोर महाराजांचा फोटो राज्याभिषेकाचा.
गाईस, आम्ही इथं आलो आता नेटवर्कसाठी. बघा, नेटवर्कसाठी बसले आम्ही. बघा तिकडे काय जिओला आणि एअरटेलला आलंय. तर कालपासून मी इंस्टाग्राम नव्हतं ओपन केला, आता बघेन. काल परवा रील टाकलेली, किती व्ह्यू गेले, किती लाईक्स आहेत ते बघतो जरा. ओके, चला बाय बाय. काय तिथे ह्याने स्ट्रॉबेरी आणलेल्या आम्ही खाल्ल्या. आता खाऊन झाल्यावर मला आठवलं व्हिडिओ काढायचा होता, राहून गेला व्हिडिओ. आहेत अजून
तो तिथं टाकले.
नाही असे आहे का खिशात?
घंटा सडले इकडून, काय पण बोलतो.
आणि दोन दोन खिसे भरून आणलेले, बोचा बिचा टाकून आणलेले स्ट्रॉबेरी. हो काका, ह्याला गावाला काय बोलतात?
काय नाही.
बोला बोला. काय काकांनी सांगितलं ह्याला गावी पण बायलाच बोलतात. आम्ही पण बायलाच बोलतो याला.
काकाने विचारलं आम्हाला, ह्याला मुंबईला पाहिलाच.
आणि इथे स्ट्रॉबेरीच्या मळ्यापाशी आम्ही आलोय. तुम्हाला जवळ दाखवतो कसं आहे ते. इथे काजू पण लावलेत बघा.
तिकडे नाही ना, पण ऊन होतं ना.
आणि आंब्याचं झाड.
आमची गाडी पडली पण चालते राजमा.
ते काजू आहे, ते आंबे आहेत, मध्ये मध्ये आंबे आहेत, काजू आहे आणि पाईपने पाणी सोडलेलं आहे. बघा.
तसंच प्रॉब्लेम झाला तुझा.
बघा, यातनं पाणी पडतं.
हे बघ संचार.
आणि हे स्ट्रॉबेरी कुठे नाही खात तुझ्या स्ट्रॉबेऱ्या. हे स्ट्रॉबेरीचं झाड आणि हे स्ट्रॉबेरी आलेल्या अजून मोठ्या नाही झाल्या. ते बघा तिकडे झाले मोठे. हे बघा. बघा इथे किती लावल्यात बघा स्ट्रॉबेऱ्या.
ते आलं पाहिजे. तिकडे जायचं आहे आपल्याला. गाडी कुठे आहे?
काय ते भरपूर आहे स्ट्रॉबेऱ्या, स्ट्रॉबेरीची शेती. काय ते बघा तिकडे गेल्या वर्षीचं केलेलं स्ट्रॉबेरीची शेती आणि ह्या वर्षीची इकडे.
झोपडी बांधली नाही इथं. झोपडी बांधली ना.
काय आणि मी इथे खातो एक बघतो. हे बघा.
कच्चं खा, कच्चं खा. अरे बायल्या, गोड बघ कसलं असतं. कच्चं गोड असतं रे. खाऊन बघ.
कच्चं म्हणजे हिरवं आहे ते.
हे खाऊ ना.
खा. कसं आहे? गोड आहे.
चांगलं आहे.
मी आता हे खातो.
हे काय?
हे पण भारी आहे गायस, एक नंबर. त्याला मिरच्या पण आल्यात साईडला, अशा मिरच्या लावल्या. ते बघा, एक लाल आले तिथे. गुपचूप खाऊ दे, कसं लाल आहे. हे बघा. गायस, हे बघा, जाता जाता मी एवढ्या काढल्यात गुपचूप, कोणाला माहिती नाही. मी खातोय. एक नंबर, एक नंबर आहे. इथून जायची वाट बघा. काय चढा, डायरेक्ट घरी भेटूया. भूक लागल्या, घरी जाऊन जेवतो मी. ओके, तोपर्यंत हे खातो. Bye bye.
A few moments later.
सापाची कात आहे, केवढी मोठी आहे बघा. साप कात सोडून जातो, तुम्हाला माहितीच असेल. पूर्ण इथपर्यंत ही शेपटीचा भाग आहे आणि हा पुढचा तोंडाचा भाग. हे बघा, इथे वरती पण आहे थोडे. त्याचे बघा, हे त्याचे डोळे आणि अशी कात सोडलेली. इथून तुटली आहे ती. हे बघा, इकडून आहे परत. मोठा होता खूप साप, बघू शकता तुम्ही केवढा आहे तो.
अशी जॉईन करा पाहिजे हाताने.
काय आता आम्ही निघालोय गोरोशीला जायला आणि मागे दोघं येतात चालत. आधी आम्हा तिघांना, आम्ही तिघं जातोय. पूजा कशी झाली? मग आम्ही दोघं उतरू तिकडे, आम्हाला सोडेल अर्ध्यावर, परत हा घ्यायला येईल त्या दोघांना, ह्याला माझ्या भावाला आणि ह्याच्या भावाला. ओके, चला भेटू गोरोशी.
काय तिथे अर्ध्यावर आम्हाला उतरवलं, म्हणजे आम्ही उतरलो, तो गेला परत त्या दोघांना आणायला. आणि हे स्ट्रॉबेरी आहे ना?
नाही, स्ट्रॉबेरी नाही, दुसरी झाड लावली.
ही वेगळी शेती वाटतं, स्ट्रॉबेरी नाही बघा.
शेती लावली.
यांचं घर.
काय बरोबर 5-6 मिनिटाला इथं आलो.
काय पाहिजे रे? उंच बघ इथे तो.
बाबा, इथे स्ट्रॉबेरी टाकले पण नाही टाकले बरोबर वर पण
हा, इथे स्ट्रॉबेरीची शेती करतील. आणि आता आम्ही जातो हळूहळू चालत त्याच्या घरी आणि ते गेलाय तिकडे आणायला. ओके, चला आपण तोपर्यंत चालूया.
लावलीस.
तर गायस, फायनली आपण गोरोशीमध्ये पोचलोय. बघा, नाव दिसत नाही यांचं गोरोशीचं. आम्ही आलो, हा आला आम्हाला घ्यायला, परत गाडी लावली वर आणि अजून दोघं येतात मागे दुसऱ्या गाडीने.
गावचा रस्ता,
हे बघा, नावाचं काय झालं इथं, दिसत नाही नीट. गोरोशी. आणि याच्या गाव इथून वरती ही शाळा आहे त्यांची, तुम्हाला वर जाऊन दाखवतो.
शाळा दाखवू.
चला. ही शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरोशी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. हे बघा,
इथून खाली येते आपण देवळाकडे ना.
त्या शेजारीना भेटतोय त्याच्या.
आलो जरा वरती जाऊन येतो.
किधर है तेरा घर?
वरती एकदम वर बाबा.
तेरे को आठव रहा है ना किधर है?
साहेबांनी पप्पी दिले काय? काय माहिती आहे त्याला, माहिती काय
ते बाहेर चाले उगाच काय कळलं हे होत नाही की झालं.
कोणता जुने सरपंच.
काय किती तासानंतर आम्हाला फायनल ह्याचं घर भेटलंय. वा वा वा,
खूप आनंदाची गोष्ट आहे.
खूप आनंद झाला आम्हाला. तोच किती वर्षांनी येतोय. काय ग, 4-5 वर्ष झाली तो आला नव्हता.
हे कोणतरी आहे.
त्याची शेजारी पाजारी काय ते बघा, रिंगे निवास. बाई, तुझ्या घरात तुला ओळखतात काय बघूया आता.
कोण आहे काय?
आकलवतील.
हा? काय माणसाला मुंबईवरून छोटे आले, छोटे.
हे तुझं काय यांच्या घरी इकडे लॉग असतं, कोण नसतं म्हणून.
मग कोण दुसरं येणार? आम्ही देणार.
कुठला राकेश? कुठला राकेश बघायला ओळखत नाही ते. व्हिडिओ बंद.
या रे पोरांनो. बसा.
मॅच आहे पहिली टेस्ट इंडिया आणि साऊथ आफ्रिकाची.
गुरं आहेत पण ते बाबा नेमक्या लोकांचे आहेत ना.
123ला 6 विकेट गेलेत. के आर राहुल आणि शार्दुल ठाकूर खेळत आहेत. आणि यांचं घर, यांचं म्हणजे दुसऱ्या बाजूचं आहे, यांचं त्या बाजूला आहे ना.
जुनं घर आहे. हो, बरी आहे, बरी आहे.
हे इथे ह्या बाजूला लॉक असतं, कोण नसतं यांच्या गावी. हा बघ ना, महाराजांचा फोटो लावला इथे.
कोंबडे. हा इथे गणपती बसतो ह्या एरियात पूर्ण.
कुठे इथे? अच्छा, इथे गणपती बसतो.
पूर्ण एवढा एरिया पॅक असतो.
हे तुझे बाबा ना?
हा, माझ्या पप्पा.
आता फोटो बसेल.
ते आजी.
ही आजी आणि हे त्याचे बाबा. आता फोटो बसून वगैरे घेतोय.
हे पण पप्पांचा फोटो आहे. नाही नाही.
एकदम जुनाच घर आहे काय त्यांचं. हे बघा, हे अंगण हे बघा. आणि इथे वरच्या बाजूला बघा, पूर्ण जंगल आहे वरती. इथे काय आहे, काय असेल त्यांचं ठेवायचं वगैरे काय माहिती.
कुठे येतो आम्हाला काय माहित.
एक घर झालं, अजून घर आहे, विसरला वाटतं गाव.
चल
मग त्यांना तसंच खाली करतो.
चला, आता हे शेजारी ना भेटेल हा. काय जिथं आम्ही प्लॅन केलाय म्हणजे आता ह्याचं लग्न नाही झालंय अजून, सगळ्यांच्या घरी जाऊन आम्ही बोलणार आहे ह्याच्या लग्नाचं. ओके, ह्याच्या म्हणजे ते राख्याच्या.
माझ्या नाही, ह्याच्या.
तुम्ही मजा बघ.
आपण आपल्या एसटीने यायचं परवडतं.
बायकोला घेऊन यायचं, ते बायकोला घेऊन ये ना,
येतील ती बायकोला घेऊन येतील. बायकोला का देतील? बायको ते आणू नका, अशी रस्त्यावर पडते का बायको?
कर लग्न.
हा,
लग्न करायचं नाही, निम म्हातारा झाल्यावर.
ते बोलते काय अजून? आता काय अजून जवान आहे, अजून काय म्हातारा आहे?
वय नाही वय तुझी. अरे तुझ्या बरोबरची पोरं मुलं झाली त्यांना.
एवढे
होय.
त्यांची पोराची पोरं लग्नाला आले.
काय आता आम्ही आलो याच्या देवळात. यांची पण तेच आहे ग्रामदैवत श्री जननी कुंभाळजाई मंदिर. हे बघा, याच्या गावचं देऊळ. हे पालखी ठेवली आहे, क्रिकेटच्या ट्रॉफ्या वगैरे. यांचं पण ग्रामदैवत हेच आहे ना?
देणगीदार.
हे देणगीदारांची नावं आणि हे देवी दोन.
आता झालं आमचं सगळं फिरून. तो राकेशदा भेटला शेजाऱ्यांना. आता आम्ही जाऊ घरी. आणि समोर तिकडे आहे मकरंदगड आहे, तो बघा
तुला खाली पाडला नाही तर माझं नाव पण नाही. चल लवकर, फालतू करू नको.
दोन डोंगरांच्या मध्ये आहे तो मकरंदगड आहे तिकडे.
आता झोपाची तयारी चालू आहे. उद्या आम्ही जाणार आहे क्षेत्र महाबळेश्वरला, त्याचीच प्लॅनिंग चालू आहे कसं जायचं वगैरे. नाही ते झोपायची सोय झाली आहे. आता आम्ही एक पिक्चर लागला आहे, तो बघणार आहे. भूताचा पिक्चर आहे. आता अंथरून घालून ठेवू, नंतर बघू तो पिक्चर. आणि आता ब्लॉग एंड करतो मी आजचा, कारण उद्याचा क्षेत्र महाबळेश्वरचा वेगळा पिना. हे बघ, आम्ही हे आणलेलं डीमार्टमधनं पियायला. माझ्या बॅगेत आहे वेगळं, कारण मला सर्दी झाली आहे, थोडासा आजारी आहे मी, त्यामुळे मी एवढासा आजार आहे एवढा, त्यामुळे मी बॅगेत काढून ठेवलेले दोन, ते पियेन मी. हे लोक थंड पितील फ्रीजमधला. तर उद्या जातोय आम्ही क्षेत्र महाबळेश्वरला, त्याचा वेगळा ब्लॉग बनवेल. तर हा ब्लॉग कसा वाटला मला सांगा कमेंटमध्ये. ओके गाईज, कमेंट करा प्लीज. स्ट्रॉबेरी वगैरे खाल्ली आज, मजा केली आम्ही. आपण आज खुश झाला, नेटवर्क भेटला याला.
मस्त.
लास्ट आहे बघ.
मॅसेज केले मस्त.
लास्ट आहे बघ. हे माझे सॉक्स कुठे बाहेर आहेत? आता सॉक्स बिक्स ग्लव्स घातले, सॉक्स बिक्स घालून झोपू.
जाम थंडी इकडे. बाहेर एकटा जाईल ना.
थंडी नको बाबा, इकडची थंडी बाबा बाबा मेलो मी. आज काय 2 दिवस ठीक आहे, परवा आलेलो पहिल्या दिवशी जाम थंडी, असंच आम्ही हे करत होतो. चला बाय बाय. ब्लॉगला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay bye bye.